चोरीला गेलेला सॅमसंग टॅब व स्मार्ट वॉच सहा तासात परत, तोफखाना पोलिसांचा धमाकेदार तपास. अहिल्यानगर शहरात एका महिलेने साठ हजार रुपये किमतीचा सॅमसंग टॅब आणि स्मार्ट वॉच चोरी गेल्याची घटना समोर आली आहे. तोफखाना पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने तात्काळ तपास सुरू करून अवघ्या काही तासात महिला आरोपी अंजली कुलकर्णी हिला अटक केली आणि चोरी केलेला मुद्देमालही हस्तगत केला. फिर्यादी महेश कुमार चांडक यांचा मुलगा काही दिवसांपूर्वी सुट्टीसाठी बंगळुरूहून आला होता. एकोणीस जुलै रोजी घरातून सॅमसंग टॅब आणि स्मार्ट वॉच गायब झाल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक योगेश चाहेर यांच्या नेतृत्वाखाली केलेल्या जलद आणि अचूक कारवाईत त्रेचाळीस वर्षाची अंजली कुलकर्णी हिला ताब्यात घेण्यात आलं. तोफखाना पोलिसांची ही कारवाई निश्चितच स्तुत्य आहे. आपण या बातमीवर काय मत ठेवता? खाली कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. अशाच सत्य व अचूक बातम्यांसाठी Star India 1 न्यूजला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेअर करा. पोलिसांच्या यशस्वी कारवाईचा अभिमान वाटू द्या. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.